जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांचा हरिपाठ पाहतोय. आज आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये या हरिपाठातील अकरावा अभंग पाहूया. या अकराव्या अभंगात निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हरिविण भावो तो वायाची संदेहो, हरी देवा देवो आहे सत्य. हरी हरी वाचे ऐसे जपा साचे, नाही त्या यमाचे मोहजाळ. हरिविण सार नाही पै निर्धार, हरिविण पार न पाविजे. निवृत्ती श्रीहरी चिंती निरंतरी, हरी एक अंतरी सर्वानंदे. अतिशय गोड असा हा अभंग आहे. या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज नामाचं महात्म्य तर सांगतातच, पण त्या नामाच्या प्रती आपला निर्धार पाहिजे, आपला निश्चय पाहिजे, हे ते निक्षून सांगतात. पहिली ओळ पहा या अभंगाची, हरिविण भावो तो वायाची संदेहो. भाव आणि भक्ती याचं बळ परमार्थामध्ये अत्यंत आवश्यक आहे. माऊलीसुद्धा हरिपाठामध्ये म्हणतात, भावे विण देव न कळे निस्संदेह. भाव नसेल तर परमात्म प्राप्ती, आत्मज्ञान प्राप्ती कदापिही शक्य नाही. अहो, आपण शाळेत सुद्धा शिकायला जातो तेव्हा शिक्षकावरती आपण विश्वासच ठेवतो. त्या शिक्षकावरती जर आपला साधा विश्वासही नसेल तर त्यानं शिकवलेलं आपल्या अंतःकरणात ठसेल कसं? इथे तर अध्यात्मविद्या आहे, तर ज्या सद्गुरूंकडून आपल्याला आत्मज्ञानाचा उपदेश होतो निदान त्यांच्यावरती विश्वास तरी हवा. या विश्वासाचंच पुढे रूपांतर श्रद्धेमध्ये होतं, श्रद्धेचंच रूपांतर निष्ठेमध्ये होतं आणि मग हा संपूर्ण मिळून भाव प्रगट होतो. बरं, आपल्यापाशी भाव नाही असं आपण म्हणतो, पण ही वस्तुस्थिती नाही. gondavalekar महाराजही म्हणतात की आपल्यापाशी भाव आणि भक्ती आहे, पण आपली ही भाव आणि भक्ती विषयामध्ये, प्रपंचामध्ये आहे. एका अर्थाने आपण प्रपंचाचे आणि विषयांचे दास आणि भक्त आहोत. इथे बरोबर त्याच्या उलट करायला निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. ते म्हणतात, हरिविण भाव तो वायाची संदेहो. भाव ठेवायचाच असेल तर भगवंताच्या नामावरती ठेवा, त्याच्या अस्तित्वावरती ठेवा. पर्यायानं आपल्या आत्मस्वरूपाप्रतीच भाव ठेवा. त्याशिवाय जर तुम्ही अन्य कुठे भाव ठेवला तर तो केवळ संदेहाला कारण होईल.
संदेह याचा अर्थ संशय, विकल्प. आता आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल संशय आहे असा इथे अर्थ अपेक्षित नाही. आपल्याला आपल्या स्वरूपाबद्दलचा संदेह आहे. म्हणजे आपण आहोत आत्मस्वरूप, पण आपण स्वतःला समजतो मात्र देह, मन आणि बुद्धी, हाच संदेह आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की भगवंताच्या नामाशिवाय, आपल्या आत्मस्वरूपाशिवाय इतर कुठेही तुम्ही भाव ठेवलात तर तुमचा संदेह केवळ वाढणारच आहे, कमी होणार नाही. त्यामुळं या भावाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मग प्रश्न उद्भवतो की हा अभ्यास करायचा कसा? तर मगाशीच आपण पाहिलं की आपल्यापाशी भाव भक्ती नाही असं नाही, फक्त तो भाव, ती भक्ती आपण प्रपंचामध्ये, विषयांमध्ये लावलेली आहे. मग ती तरी आपण का लावली? ती आपण याच्यासाठी लावली कारण आपल्याला असा समज आहे की प्रपंचातून, विषयातून आपल्याला सुख मिळतं. खरं पाहता हा समज पूर्णपणे चुकीचा नाही, अर्धवट बरोबर आहे आणि म्हणूनच तो घातक आहे. विषयामध्ये सुख नाही असं मुळीच नाही, पण ते सुख शाश्वत नाही हे सत्य आहे. त्याला चळण आहे, त्याला बाधा आहे ती अशाश्वततेची. शाश्वतता फक्त भगवंतापाशी आहे, फक्त आपल्या आत्म्यापाशी आहे. पण याचं भान आपल्याला असत नाही. आपल्याला सर्वसाधारणतः लगेच काही मिळालं की बरं वाटतं आणि नेमकं हेच प्रपंचामध्ये विषयांच्या बाबतीत होतं. विषयांपासून मिळणारं सुख ताबडतोब मिळतं. त्याचं कारण असं की ते सुख इंद्रियाधीन असतं. इंद्रिये तर वखवखलेलीच आहेत, बहिर्मुखच आहेत, त्यामुळे त्यांना ताबडतोब त्या विषयाचा अनुभव येतो. जसं की गरम तवा त्वचेला लागला की आपल्याला चटका बसतो. एखादा जिलबीचा तुकडा जिभेवरती ठेवला की लगेच चव समजते. डोळे उघडले की पुढचं दृश्य लगेच दिसतं आणि त्याचं ज्ञानही होतं. थोडक्यात काय, आपली इंद्रिय मुळातच बहिर्मुख असल्यामुळं बाह्य असलेल्या विषयाचं ज्ञान किंवा त्या विषयापासूनचं मिळणारं सुख आपल्याला ताबडतोब मिळतं. साहजिकपणे आपली मनोवृत्ती त्या सुखामध्ये लिप्त होते आणि त्या सुखाची आशा करत राहते. पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या इंद्रियांच्या मार्फत वेगवेगळ्या सुखाची आशा आपण करत राहतो.
एक सुख मिळालं आणि त्यात आपल्याला तृप्ती मिळाली असं कदापि होत नाही. एक सुख मिळालं की त्या इंद्रियाची क्षमता संपते, ती संपली की दुसरं इंद्रिय वखवखतं आणि ते सुख मागायला लागतं. त्या इंद्रियाला त्याचं सुख दिलं की पुन्हा त्याचीही क्षमता संपते आणि दुसरं कुठलं तरी इंद्रिय आणखी सुख मागू लागतं. आणि त्यामुळं माणसाची अखंड धावाधाव सुरूच राहते. त्याला स्थैर्यता, शांती, समाधान कदापि प्राप्त होत नाही. संत मात्र खऱ्या समाधानापर्यंत पोचलेले असतात, त्यामुळं ते खऱ्या समाधानाचा मार्ग दाखवतात. ते सांगतात की तू सुखाच्या मागे धावतोयस ना, तर ते सुख तुझ्यापाशीच आहे, तुझ्या अंतरातच आहे. सुखालागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, असं संत श्री नामदेव महाराज म्हणतात. हा सुखाचा मार्ग संत दाखवून देतात. तुझ्या आतच पंढरी आहे, तुझ्या आतच तो पंढरपूरचा पांडुरंग आहे, हे संत सांगतात आणि त्याच्यापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवतात. पण त्यांच्यावर विश्वास बसायला नको का? विश्वासच नसेल तर श्रद्धा कुठून येणार आणि भक्ती तरी कुठून येणार? भाव तर लांबच राहिला. इथे त्यावरती भाव ठेवायला संत निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. ते म्हणतायत की हा भाव ठेव, हा जर भाव ठेवला तरच तू त्या आत्मदेवापर्यंत, आपल्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू शकशील. नाहीतर मग सगळा संदेहच आहे. देहबुद्धी अगोदर आहेच, बाकीचं काही करायला गेलास तर ती आणखी बळकट होईल, या पलीकडे काहीही होणार नाही. पुढे ते म्हणतात, हरी देवा देवो आहे सत्य. कुठलेही देव झाले, अगदी ब्रह्मा विष्णू महेश जरी झाले तरी ते सुद्धा त्यांच्या आत्मस्वरूपाच्याच ठाई लीन आहेत. त्यांनाही आत्मदेव आहे आणि तो आत्मदेव सर्वत्र समान आहे. जो त्यांचा आत्मा आहे तोच आपला आहे आणि तोच चराचर सृष्टीमध्ये व्यापून आहे. हरी देवा देवो आहे सत्य. पण मगाशी म्हटलं तसं याप्रती भाव आपला पाहिजे, श्रद्धा निष्ठा पाहिजे, तरच तिकडे जाण्याची साधना आपल्याकडून घडेल. आणि ती साधना ते पुढे सांगतात, हरी हरी वाचे ऐसे जपा साचे. साचे याचा अर्थ साठा किंवा पूर्णपणानं. नुसतं नाम घ्या असं निवृत्तीनाथ महाराज सांगत नाहीत. ते म्हणतात ऐसे जपा साचे. ते पूर्णत्वानं घेणं जरूर आहे. ते या भावानं घेणं जरूर आहे की एक हरी आत्मा जीव शिव सम.
आपण जीवरूप आहोत आणि आत्मरूप काहीतरी वेगळे आहे. देव कुणीतरी निराळा आहे आणि तो माझ्या बाहेरच मला भेटणार आहे. अमुक अमुक ठिकाणी तपश्चर्या केली किंवा अमुक अमुक तीर्थाच्या ठिकाणी गेलो तरच मला तो तिथे भेटेल, असा काहीतरी आपला गैरसमज असतो. सद्गुरू आपल्याला सांगतात की अरे मुळात तूच जीव नाहीस, तूच तो आहेस. तो म्हणजे शिव, तो म्हणजे आत्मा. तर तू बाहेर कशाला फिरतोस? तुझे आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलासी, असं तुझं झालेलं आहे. एकदा काय झालं, एका आजीबाईंची सुई हरवली. आता आजीला डोळ्याला कमी दिसत होतं, म्हणून ती सुई शोधायला जेव्हा बाहेर पडली तेव्हा तिने हातात दिवा घेतला आणि रस्त्यात ती सुई शोधायला लागली. एक माणूस आला आणि त्यानं आजीला विचारलं, आजीबाई काय शोधताय? आजी म्हणाली, अरे माझी सुई हरवली आहे, ती शोधतेय. माणसाने विचारलं, सुई कुठे हरवली आहे? तर आजीबाई म्हणाली, घरी हरवली आहे. मग माणूस म्हणाला, अहो आजीबाई, मग रस्त्यात का शोधताय? असं काहीसं आपलं झालेलं आहे. भगवंत आपल्या अंतर्यामीच आहे, पण आपण त्याला शोधतोय मात्र बाहेर. आणि बाहेर शोधायला गेल्यामुळं बाहेरचा अवडंबर येऊन आपल्या देहाला आणि मनाला चिकटलेला आहे, बुद्धीला चिकटलेला आहे, त्याचंच कर्मकांड झालेलं आहे आणि त्याचीच उपाधी मोठी होऊन देव मात्र लांब राहिलेला आहे. आपल्याच अंतरी असूनही आपल्याचपासून लांब राहिला आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत की असा जीवरूपानं तू वेगळा नाहीस, तू खरं पाहता शिवच आहेस आणि तुझा देव तुझ्याच आत आहे, किंबहुना तोच तू आहेस. या पूर्णत्वानं तू भगवंताचं नाम घे. नाम घेताना आपण त्यातून वेगळा राहून नाम घेऊ नकोस, अपूर्णतेनं नाम घेऊ नकोस. म्हणूनच ते शब्द वापरतात जपा साचे. हा साचे हा शब्द अत्यंत महत्त्वाचा अशासाठी आहे. नाहीतर नुसतं तोंडानं जप करणं आणि तिकडे चित्तही नसणं, मनही नसणं आणि त्या नामाचा बोधही नसणं, अशा जपाला काहीही अर्थ नाही. तो जप पूर्णत्वानं झाला पाहिजे, तरच जीवाचं बंधन तुटेल. कसलं बंधन? तर देहबुद्धीचं बंधन. आणि हे बंधन आहे तोपर्यंतच यमाची बाधा आहे. देहबुद्धीचं बंधन नाही तर यमाची बाधाही नाही. तेच पुढे निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नाही त्या यमाचे मोहजाळ. हाच मोह ना की मी म्हणजे देह आहे. देहातूनच सगळं पाहिलं तर सगळंच मोहात टाकणार आहे, पण आत्मबुद्धीनं पाहिलं तर मोहाच्या पलीकडे आपण आहे. मोहात आहे तर यमाचं बंधन आहे, यमाची बाधा आहे. पण मोहाच्या पलीकडे आहे, देहबुद्धीच्या पलीकडे आहे, तर या यमाची बाधा नाही.
यम किंवा यमयातना या मरणोत्तर समजल्या जातात, पण मरण देहाला आहे, आत्मस्वरूपाला नाही, ही जाणीवच आपल्याला असत नाही. मी जीव मज बंधन, मज आहे जन्ममरण, हाच आपल्याला झालेला मोह आहे. तो बाजूला गेला की यमाची बाधा गेलीच म्हणून समजा. म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की हरी हरी वाचे ऐसे जपा साचे, नाही त्या यमाचे मोहजाळ. पुढे ते म्हणतात हरिविण सार नाही पै निर्धार, हरिविण पार न पाविजे. भगवंताशिवाय तू पलीकडे जाणारच नाहीस, प्रकृतीच्या तुझ्या देहभावाच्या पलीकडे निश्चितच जाणार नाहीस. पण यासाठी आधी हरिविण सार नाही पै निर्धार अशी अवस्था झाली पाहिजे. सार म्हणजे एखाद्या वस्तूतला अर्क किंवा एखाद्या गोष्टीतील गाभा. जर सगळ्या साधनांचा आणि यच्चयावत सृष्टीचा गाभा काही असेल तर तो भगवंत आहे, हे आधी पटलं पाहिजे. ते जर पटलं तर तिकडे आपला निर्धार होईल, आपला निश्चय होईल. जसं की अमुक एक आपली आई आहे आणि अमुक एक आपले वडील आहेत, याबाबत आपल्याला संशय असत नाही. तिथे आपला निश्चय निर्धार पक्का असतो की हो, ही माझी आई आहे. भगवंताच्या बाबतीत आपला असं असत नाही. मगाशी बघितल्याप्रमाणे एकतर आपण भगवंत बाहेर शोधतो, नाहीतर आपण भगवंत आहे वगैरे या गोष्टीवरच विश्वास ठेवत नाही. हे दोन्हीही उपयोगी नाही. निर्धार पाहिजे, पण भगवंताच्या अस्तित्वाबद्दल पाहिजे आणि त्याचं खरं अस्तित्व सद्गुरूच आपल्याला पटवून देतात की तो तुझ्या आतच आहे आणि तोच अस्तित्व रूपानं नटलेला आहे. एकदा त्यांनी सांगितलेलं पटलं आणि त्यावर विश्वास बसला की पुढे त्या विश्वासाचं निर्धारामध्ये रूपांतर होतं आणि हा निर्धार पक्का झाला तरच आपण आपल्या देहबुद्धीच्या प्रकृतीच्या पार जाऊ शकतो, पलीकडे जाऊ शकतो. हरिवेण सार नाही पै निर्धार, हरिवेण पार न पाविजे. शेवटी निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, निवृत्ती श्रीहरी चिंती निरंतरी, हरी एक अंतरी सर्वानंदे. आपण ज्या निर्धाराबाबत आत्ता पाहिलं तो निर्धार उघडपणे निवृत्तीनाथ महाराज सांगतात पहा, हरी एक अंतरी सर्वानंदे हा तो निर्धार आहे. पण या निर्धारापर्यंत जाण्याचा मार्गही माहीत पाहिजे. कसा आहे, भगवंत माझ्या अंतर्यामी आहे आणि तो सर्वव्यापी आहे, त्यामुळे बाहेरही तो दाटून आहे. हे सगळं ठीक आहे, पण याबद्दलचा निर्धार होण्यासाठी आपल्याला साधना गरजेची आहे. साधनेशिवाय आत्मस्वरूपाचा निर्धार कदापि पक्का होणार नाही.
असं पहा, आज आपण ज्या स्त्रीला आपली आई म्हणून ओळखतो तिच्याबद्दलचा सुद्धा निश्चय की ही माझी आई आहे हा आपल्या स्मरणाच्या अभ्यासामुळेच झालेला आहे. जन्म झाल्या झाल्या जर आईपासून मूल वेगळं केलं आणि दहा वर्षांनी आणून आईसमोर ठेवलं तर ते आपल्या आईला ओळखणार नाही, कारण त्याच्यामध्ये हे स्मरण नाही की हीच माझी आई आहे. त्यामुळेच त्या स्मरणाचा अभ्यासही नाही, त्यामुळे मग ओळख पटली नाही. या स्मरणाचा अभ्यास ठेवणे हेच साधन आहे. आणि तेच निवृत्तीनाथ महाराज सांगतात, निवृत्ती श्रीहरी चिंती निरंतरी. भगवंताच्या स्वरूपाचं चिंतन मी अखंडत्वानं केलं हा तो अभ्यास आहे. यालाच नामस्मरण म्हणतात. हेच खऱ्या अर्थानं ध्यान आहे की आपण कोण आहे त्याच्या अनुसंधानामध्ये राहणे. आणि हाच तो मार्ग आहे ज्याने हरी एक अंतरी सर्वानंदे ही प्रत्यक्ष अनुभूती येईल. म्हणून ते आधी म्हणतात निवृत्ती श्री हरी चिंती निरंतरी, आणि मग ते म्हणतात हरी एक अंतरी सर्वानंदे. अंतरीही तो भेटेल आणि त्यामुळेच सगळीकडे तो आहे याचीही अनुभूती येईल. असा हा अकरावा अभंग आहे. इथे आज निरूपण सेवेला विराम देऊया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.